नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. काय एक एक नग भरलीत राव, मला कमाल वाटते कधी काही माणसांच्या एकूणच कॉन्फिडन्सची, स्वतःवरच विनोद करण्याची, स्वतःलाच बालिश सिद्ध करण्याची. त्या दिल्लीतल्या रामलीला मैदानावर ज्या काही बाललीला झाल्यात ना, त्या बाललीला बघून मला तरी हसू आलं. हसू आलं म्हणण्यापेक्षा या देशाचा नेता कोण होऊ पाहतंय याचंच आश्चर्य वाटलं. एक दोन वाक्य तुम्हाला मी ऐकवलीत, म्हणजे त्या यांचं भाषण वगैरे, कोणते काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे त्यांचं भाषण, त्यांना Rahul Gandhi गेलेत का राजीव गांधी गेलेत हे सुद्धा कळत नव्हतं, हे पण आपण ऐकलंय. मी त्या बाललीलांच्या विषयी बोलणार नाहीये, पुन्हा पुन्हा ते ऐकवणार नाहीये. रामलीलावर ज्या बाललीला झाल्यात ना, त्या मला तुम्हाला दाखवायच्यात आणि तुम्हीच अंदाज बांधायचा आहे, तुम्हीच अंदाज बांधायचा आहे. म्हणजे बघा, पहिल्यांदा मला तुम्हाला दाखवायचे ते आपले आदरणीय विश्वप्रवक्ते. आदरणीय विश्वप्रवक्त्यांनी आपल्या मालकांच्या विषयी जे काही भाष्य केलंय ना, ते फार मजेशीर आहे. म्हणजे मालकांच्या विषयी हे बोलावं लागतं, त्यामुळे ते बोलले. आता मालक हा शब्द पुन्हा मी सांगतोय, ते सामनाचे कार्यकारी संपादक आहेत, त्यांना पगार उद्धव ठाकरे यांची कंपनी देते, म्हणून उद्धव ठाकरे त्यांचे मालक आहेत. हा शब्द मी पुन्हा वापरतोय, म्हणजे उगाच मालक बिलकवर कुणी आक्षेप घ्यायला नको म्हणून. तर या आपल्या मालकाचं कौतुक करताना Sanjay Raut म्हणतात,
उद्धव ठाकरे हे रामलीला मैदानावर होते दिल्लीच्या, ते अत्यंत ऐतिहासिक मैदान आहे आणि त्याच ऐतिहासिक मैदानावरून माननीय उद्धव ठाकरे यांनी नारा दिलाय, अब की बार भाजपा तडीपार. आणि तो नारा काल संपूर्ण रामलीला मैदानावर घुमताना आम्ही पाहिला. तडीपार होत आहे भाजपा.
ऐकलं, रामलीला मैदानावर उद्धव ठाकरेंची गर्जना झाली म्हणून. काय असं भयंकर गरजले उद्धव ठाकरे. जरा जे काही गरजले ते तुम्हाला मला दाखवायचंय. हा, ते दाखवताना मध्ये मध्ये काही व्हिडिओ त्यात ते शूट करतानाच आलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवायचे आहेत. बघून घ्या किती गांभीर्यानं घेतलं जात होतं.
वो जो कहते हैं कि अब की बार 400 पार, मैं आपको आवाहन करता हूं कि जहां से आप आए हुए हैं, आप जाओ, अपने घर पे जाओ, जहां भी जाएंगे गांव में जाओ, लेकिन एक नारा आपको देना होगा, तानाशाही के खिलाफ, अब की बार भाजपा तड़ी पार, अब की बार भाजपा तड़ी पार। और ऐसे तानाशाही करने वाली सरकार अब हम दिल्ली आने नहीं देंगे, यही शपथ लेकर आगे हमें जाना होगा। और फिर से एक बार सुनीता जी, कल्पना जी, आप चिंता मत करो, पूरा देश आपके साथ है, आप लड़ाई जीतेगी और हम सब लड़ाई जीतेंगे।
ही गांभीर्यानं घेण्याची गोष्ट म्हणजे लोक खाली हात हलवून नाही नाही म्हणतायत, तिकडे मस्तपैकी बाकीचे नेते एकमेकात गप्पा मारण्यात मग्न आहेत आणि हे मग अबकी बार भाजप तडीपार असली काहीतरी घोषणा देतायत. हे 5-7 मिनिटात उद्धव ठाकरेंनी, 5-6 मिनिटात उद्धव ठाकरेंनी आपलं भाषण आटपलंय, म्हणजे येऊन जाण्यापर्यंतच. आणि त्या या 2-4 महिला नेत्यांना त्यांनी सांगितलं की चिंता करू नका, आम्ही सोबत आहोत. आणि गंमत अशी की तो जो सगळ्या इंडीच्या नेत्यांचा हात वर करूनचा फोटो दिसतो ना, त्यात उद्धव ठाकरेचा कुठे दिसायचा पत्ताच नाही. म्हणजे कुठे गेले होते की काय होते की काय माहित नाही. बरं ते जाऊ द्या, उद्धव ठाकरेंचं काय आपलं नेहमीच आहे. इस बार कुछ नया मसाला लाए है. हा, हे नेहमीच आहे, नया मसाला लाए. नया मसाला क्या है जरा देखते हैं. त्या बिहारमध्ये एक बाललीला चालल्या, म्हणजे लालू प्रसाद यादवांचा मुलगा तेजस्वी यादव यांनी आपल्या बालबुद्धीतून भाषणाच्या शेवटी जे काही केलंय ना ते फार मजेशीर आहे. ते जरा तुम्ही ऐका, ते गाणं आहे, जरा ऐकून घ्या.
और आप लोगों ने गोविंदा का फिल्म का एक गाना सुना होगा कि तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो, रोज रोज मोदी जी तुम ऐसा करोगे, रोज रोज मोदी जी तुम ऐसा करोगे, जनता जो रूठ गई तो हाथ मलोगे, अरे तुम तो धोखेबाज हो, वादा करके भाग जाते हो. तो.
ऐकलं? कसं वाटलं हे गाणं ऐकल्यावरती, म्हणजे तेजस्वी यादवांच्या तोंडून? म्हणजे काही कुठेही ऐकवायचं, काहीही बोलायचं, हा सगळा फंडा आपल्याकडे चालू आहे. म्हणजे कोण काय बोलेल, कोण कशा स्वरूपात बोलेल सांगता येत नाही. अहो, या सगळ्या प्रकारात तेजस्वी यादवांनी जे आपलं हसं करून घेतलंय, लोक हसत होते, जाऊ दे, हसं करून घेतात त्या बाललीला, त्यामुळं चुकले मुकले शब्द मुलांचे गोडच जनकाते, बघुनी त्यांच्या बालिश लीला मणी हर्ष दाटे, असं म्हणायची पाळी आहे. आपल्या राजकुमारी Priyanka गांधी यांनीही असाच एक प्रकार केलाय. त्यांचंही भाषण मी तुम्हाला ऐकवतो, तिथला तुकडा ऐकवतो, जरा तो ऐका.
भगवान राम जब सत्य के लिए लड़े, उनके पास सत्ता नहीं थी. भगवान राम जब सत्य के लिए लड़े, उनके पास संसाधन नहीं थे, उनके पास तो रथ भी नहीं था. रथ रावण के पास था, संसाधन रावण के पास थे, सेना रावण के पास थी, सोना रावण के पास थी, वो तो सोने की लंका में रहता था. भगवान राम के पास सत्य था.
आशा थी, आस्था थी, प्रेम था, परोपकार था, विनय था, धीरज था, साहस था और भगवान राम के पास सत्य था.
आता हे ऐकल्यावर काय वाटतं, म्हणजे कुणाचं सत्ता राहत नसते म्हणून मी तुम्हाला ते मध्ये मध्ये फोटो दाखवले, त्यांचा आवाज आणि फोटो दाखवले. काय होते फोटो? म्हणजे सत्ता कोणाची कायम दीर्घकाळ राहत नसते, सत्ता येते जाते, नवी माणसं येतात, हे सगळं Priyanka गांधी सांगतायत. ते कोणासाठी सांगतायत? स्वतःसाठी, स्वतःच्या परिवारासाठी. उगाचच सत्तेचा दर्प झाल्यामुळं जी काही अवस्था झाली आहे ती त्या अहंकारामुळेच झालेली आहे, लक्षात घ्या. आता जो विजय मिळालाय ना, दीर्घकाळ सत्ता होती त्या रावणाची लंकेवर म्हणे, आणि मग त्याला अहंकार झाला, दर्प झाला, संसाधन त्यांच्याकडे होती, व्यवस्था त्यांच्याकडे होती आणि ती सत्ता गेली. बाकी Priyanka गांधींचं हे वाक्य स्वतःसाठीच होतं असं मला वाटतंय. आणि दुसरे आपले युवराज Rahul Gandhi, ते तर फार मजेशीर करतात, म्हणजे काय बोलतील याची शाश्वतीच नाहीये. म्हणजे त्यांनी तर सांगितलं Rahul Gandhi Rahul गांधीच नाही, कोण आहे कोणास ठाऊक, म्हणजे Rahul गांधीच नाहीये असं त्यांचं म्हणणं होतं. जरा मी सांगण्यात मजा नाही, ते ऐकण्यात मजा आहे. ऐका,
ईडी का अफसर मुझे पता है क्या बोलता है, कहता है राहुल जी आप किसी से नहीं डरते हो, आप नरेंद्र मोदी को हरा सकते हो. ईडी का अफसर बोलता है मुझे, मगर मैं Rahul Gandhi नहीं हूं, मगर मैं Rahul Gandhi नहीं हूं, मगर मैं Rahul Gandhi नहीं हूं. आप ये मत सोचो कि मैं Rahul Gandhi हूं, आप ये मत सोचो कि उद्धव ठाकरे हैं, ये नहीं है.
हे ह्या बाललीला रामलीला मैदानावर चालल्या. म्हणजे उगा रामलीला मैदान म्हणायचं आणि आपल्या बाललीला दाखवायचा. रामाच्या बाललीला ठुमक चलत रामचंद्र पर्यंतच ठीक होत्या हो, तिथपर्यंत होत्या. पुढे कृष्णासारख्या रामाच्या बाललीला नव्हत्या, रामलीला नंतर सुरू झाल्या. पण यांना या बाललीलामधून वेळ मिळेल तर ना, या बाललीलामधून वेळ मिळणार नाही आणि हे काही आपलं वास्तविक गंभीर रूप जगाच्या समोर आणू शकणार नाही. त्यामुळं मजा आहे आपलं, चालू द्या, चाललंय, आपण एन्जॉय करायचं, बाकी काय. नमस्कार.